दादरा आणि नगर हवेलीमधील सिल्वासा या गावात घडलेल्या एका दुःखद घटनेनं संपूर्ण परिसराला हादरवून सोडलंय. मंगळवारी संध्याकाळी 9 वर्षाचा एक मुलगा खेळण्यासाठी घराबाहेर पडला, पण रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह 15 फूट उंचीच्या वाळूच्या ढिगाऱ्याखाली सापडला आणि या शोधात एका भटक्या कुत्र्यानं महत्त्वाची भूमिका निभावली. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी शोधकार्य हाती घेतलं. परिसरातील एका हॉटेलच्या CCTV फुटेजमध्ये हा मुलगा एका भटक्या कुत्र्यासोबत खेळताना दिसला. कुटुंबियांनी सांगितलं की तो कुत्रा मुलाचा जवळचा मित्र होता. मुलगा त्याला नेहमी खायला घालायचा. बुधवारी दुपारी पोलिसांनी त्या कुत्र्याचा माग काढला. अवघ्या 60 मीटर अंतरावर असलेल्या वाळूच्या ढिगाऱ्यावर तो कुत्रा चढला आणि पंजानी वाळू उकरू लागला. भटक्या कुत्र्यांसाठी हे वर्तन अस्वाभाविक होतं, त्यामुळे पोलिसांचं लक्ष त्याकडे गेलं. स्थानिक लोक आणि पोलिसांनी मिळून वाळू हटवायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात मुलाचा मृतदेह हाती लागला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त झाली. मृतदेह शवविच्छेदनासाठी विनोबा भावे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. मृत्यूचं खरं कारण समजावं म्हणून विसेरा नमुने फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवले गेले आहेत. मुलाच्या वडिलांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना म्हटलं, तो कुत्रा माझ्या मुलाचा खरा साथी होता. त्यानं आपली जबाबदारी पार पाडली. वाळूचा ढिगारा आमच्या घरापासून थोड्याच अंतरावर होता आणि त्याला काटेरी तारांचं कुंपण होतं. आमचा मुलगा किंवा तो कुत्रा यापूर्वी कधीही तिथं गेले नव्हते. एक पोलीस अधिकारी म्हणाले, ही वाळू एका खासगी व्यक्तीच्या मालक्याची आहे. पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं कारण उघड होईल. पोलिसांचा अंदाज आहे की या भटक्या कुत्र्याचं वर्तन केवळ एका त्याच्या एकनिष्ठेचंच नाही, तर एका प्राण्याच्या संवेदनशीलतेचंही प्रतीक आहे. ही घटना फक्त पोलीस तपासाला मदत करणारी ठरली नाही, तर माणूस आणि प्राणी यांच्यातील खास बंध दाखवणारी ठरली. त्या कुत्र्याच्या संवेदनशीलतेमुळे मृत मुलाचा मृतदेह सापडला आणि त्याच्या कुटुंबाला सत्याचा उलगडा होण्याची संधी मिळाली. पोस्टमॉर्टम आणि फॉरेन्सिक तपासणीनंतर मुलाच्या मृत्यूमागचं नेमकं कारण स्पष्ट होईल. पोलिसांनी घटनास्थळाचा आणि आजूबाजूच्या लोकांचा तपास सुरू केलाय. जर यात गुन्हा आढळला तर आरोपीला तातडीनं पकडलं जाईल, असं पोलिसांनी आश्वासन दिलंय.